श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना नमस्कार. आज मी व्हिडिओ घेऊन आले आहे असा एक खास टॉपिक जो सर्वांचा म्हणजे आवडीचा आणि जाणून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक असतील. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला, आपल्या ऑफिसमध्ये, घरामध्ये, घराच्या बाहेर असे खूप सारे लोक असतात जे आपल्यावरती जळत असतात. ते ओळखायचे कसे? काही लोक तर जळणारे उघड उघड आपल्याला दिसून येतात, पण काही जे आतल्या गाठीचे असतात बघा. मग अशी लोकं ओळखायची कशी की जे वरतून तर गोड गोड बोलतात पण मनात खूप आपल्याबद्दल जळतात, आपलं वाईट चिंततात किंवा आपण जर काही केलं तर त्यांना आवडत नाही किंवा त्यांना खपत नाही, मग ते लोकांपाशी वाईट बोलणार किंवा आपलीच कॉपी करत राहणार. मग अशा लोकांपासून वाचायचं कसं आणि ओळखायची कशी अशी लोकं, तर ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. यामध्ये मी खास अशी जबरदस्त प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये टिप्स सांगत असते तशी टिप्स सांगणार आहे जी तुम्हा सर्वांना खूप उपयोगी पडणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, सगळ्यांसमोर सल्ला देऊन तुम्हाला कमी दाखवेल. जी व्यक्ती तुमच्यावर जळत असते ती सगळ्यांसमोर सल्ला देणार आणि तुम्हाला सगळ्यांसमोर कमी दाखवणार, कमी लेखणार किंवा तुम्ही जर बोलत असेल तर तुमच्या बोलण्याला रिस्पॉन्स न देणार. तशी व्यक्ती ओळखून जायचं की ही आपल्यावर जळत आहे. आणखीन एक गोष्ट, कधीच अभिनंदन करणार नाही. कधी तुम्ही घर घेतलं, गाडी घेतली किंवा तुम्हाला जॉब लागला किंवा तुमची मुलं मोठी झालीत किंवा त्यांचं काहीतरी यश मिळाले कुठल्या परीक्षेमध्ये, हे जळणारे मुलांवरती किंवा आपल्यावरती जळणारे लोक कधीच आपल्याला अभिनंदन करत नाहीत, कॉंग्रॅच्युलेशन्स करत नाहीत. हा अनुभव तुम्हाला नक्कीच तुमच्या आजूबाजूला आला असेल मित्रांनो. हा तुम्हाला मुद्दा नक्कीच पटणार आहे, कारण जे जळतात ना लोक कधीच आपल्याला अभिनंदन करत नाहीत. नंबर 3चा मुद्दा आहे मित्रांनो, कोणी तुमची टिंगल केली तर मोठ्याने हसणार. जे लोक जळतात ना मित्रांनो, तुमच्यावर तुमची कोणी टिंगल करत असेल, हसी मजाक उडवत असेल तर हे लोक ना मोठमोठ्याने हसणार, त्यांना मजाक उडवायला चान्सच भेटणार आपला. समजून जायचं की हे लोक आपल्यावर जळत आहेत म्हणून. नंबर 3 मित्रांनो, हा मी तुम्हाला सांगितला. आता चौथा मी सांगते, तुमची बदनामी करणार. जे लोक तुमच्यावर जळतात ना, तुम्ही पुढे गेलात की पाठीमागे जे त्यांच्याबरोबर बसलेले असतात विनाकारण तुमची बदनामी करतात. म्हणतात ना निंदक, निंदक जे असतात ते अशी लोकं असतात.
ते लोक थोडं जरी काही केलं तरी निंदा करायचं काम चालूच असतं. एखादा कपडा घातला तरी हं बघा कसा कपडा घातलाय, हं कशी साडी घातली, कसलंच घेतलंय, म्हणजे छान घेतलेलं असलं तरीसुद्धा हे लोक तुमची निंदा करत असतात. मग अशी लोक तुमच्यावर जळतायत समजून जा. रागाने भरलेले कमेंट्स करणार. कधी तुम्ही काही काम केलं किंवा त्यांना म्हणजे नाही आवडलं असं दाखवणार किंवा रागाचं कमेंट करणार किंवा आता एखादं सपोज आता फॉर एक्झाम्पल बघा, मीच माझं यूट्यूब चॅनल सुरू केलं तर जळणारे खूप होते. कोणी मी सुरू केलं पण ह्यांना आवडत नव्हतं, अशी लोकं असतात, ती जळकी म्हणायचं, आणखीन काय सोडून द्यायचं आणि आपली प्रगती आणखीन कशी करता येईल याकडे लक्ष द्या मित्रांनो. काही कारण नसताना टोमणे मारणार, म्हणजे उगाचच कुचकं बोलणार, टोमणे मारणार, अशी लोकं समजून जायचं की जळतात आपल्यावर. तुमच्या यशाला लहान दाखवणार, म्हणजे तुम्ही कितीही चांगलं मोठं काम केलं तरी हा कुठे एवढं काम केलंय किंवा काहीच ते केलं नाही अशी व्हॅल्यू दाखवणार आपल्या कुठल्याही कार्याला. अशा लोकांकडे तुम्हाला दुर्लक्ष करून आणखीन यश कसं मिळवता येईल याकडे लक्ष द्यायचं आहे मित्रांनो. डोळ्याला डोळा भिडणार नाही. तुमच्यावर जळणाऱ्या व्यक्तीची 10 लक्षणं आहेत ही. डोळ्याला डोळा म्हणजे आपल्या I connection ते लोक करून बोलणार नाहीत आपल्याशी. काही काय आपलं चांगलं सांगत असलं ना ते लोक लक्ष देणार नाहीत की ही बोलते तिच्याकडे लक्ष द्यावं म्हणून काहीतरी सांगतेय, अजिबात लक्ष देणार नाहीत, न ऐकल्यासारखं करणार किंवा त्यांचं त्यांचं काम करणार. मला सुद्धा आयुष्यात अशी लोकं खूप भेटलेली आहेत मित्रांनो. मुद्दा हा खूपच सर्वांनाच पटणार आहे हा. नंतर मित्रांनो, सगळ्यांसमोर सल्ला देऊन तुम्हाला कमी दाखवतात, तुमचं अभिनंदन करत नाहीत, तुमची बदनामी करतात, रागाने भरलेले कमेंट्स करणार. आणि आजची आपली जबरदस्त टिप्स ही मी सांगणार आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये. जर तुम्ही काही केलं तर हे लोक काय करतात, नाही आवडलं, नाही चांगलं असं दाखवणार किंवा रिस्पॉन्स देत नाहीत. आपण आपल्या घरचं काही सांगत असलो चांगलं, हे हे केलंय, हे हे चांगलं आहे, अजिबात रिस्पॉन्स देणार नाही, विषय बदलणार ते लोक. आणि नंतर ते आपलंच बघून वागतात, कॉपी करतात. हे मुख्य लक्षण आहे मित्रांनो जळणाऱ्या लोकांचं, कारण सगळं आपल्याला ते कॉपी करत असतात आपल्या मागं. आपण ठेवलेला DP सहित ते लोक तशाच प्रकारचा DP काढतात, फोटो काढतात, ठेवतात. आपण साडी घेतली तशीच घेतात, आपण चप्पल घेतली तशीच घेतात, आपण जसं मुलांना वळण लावतो तसंच कॉपी, सगळं कॉपी जे करतात ना ते लोक खूप जळत असतात. मी उघड उघड सांगते, कारण जळून काही होत नाही हो. स्वतःच्या आपल्या आपल्या बुद्धीने माणसाने आयुष्यात चाललं पाहिजे. बघून काय वागणार दुसऱ्यांचं? जे आपल्याला पटतंय, जे आपल्या घरातली सिच्युएशन आहे, कंडिशन आहे, त्यानुसार तुम्ही तुमचा खर्च करा, वागा, जसं आपल्याला आवडतं तसं राहा. लोकांचं बघून राहण्यात, वागण्यात काय अर्थ आहे असं मला वाटतं. आणि अशा लोकांपासून ना मित्रांनो खूप आपल्याला सावध राहायचं आहे. ते म्हणतात ना, आपलं काहीही शुभकार्य काही असेल ना, कधीच गाजावाजा करू नका मित्रांनो. कधीच सांगू नका की आपण कसं खूप चांगल्या मनाने भारावलेलो असतो की आपलं हे हे चांगलं होणार आहे. आपण ती बातमी पटकन एखाद्या व्यक्तीला देतो, पण त्या व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल चांगलंच असेल असं नाही. मग त्याची नजर आपल्या पुढच्या येणाऱ्या कार्याला रोखते, अडवते. त्याच्या मनात आपल्याबद्दल निगेटिव्ह मत असतं की ह्याचं होऊ नाही किंवा होते बाबा माझं नाही. मग ती नजर आपली होणारी कामं मार्गी लागत नाहीत. त्यामुळे म्हणतात ना मित्रांनो, आपला पगार, आपले पुढचं पाऊल काय आपल्याला डिसिजन घ्यायचा आहे किंवा काय करायचं आहे हे कोणालाही सांगू नका. कारण हे सांगितलं की पुढची कामं कितीही आपल्या कोणीही जवळचं असू द्या, तरीही देखील ह्या गोष्टी तुम्हाला लपून ठेवायच्या आहेत मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.